मंडळी, महाराष्ट्रात सध्या हत्या कमी घडतायत की काय म्हणून आता माणसं सुद्धा स्वतःला संपवून घ्यायला लागली आहेत. घरगुती कारणापासून ऑफिसच्या टेन्शनपर्यंत लाखो चिंता काळजात घेऊन वावरणारी ही माणसं अचानक असे निर्णय का घेतायत कळायला मार्ग नाही. सामान्य पिसलेली माणसं, शेतकरी हे आर्थिक विवंचनेतून अशी पावलं उचलतात, पण लातूर शहरात एक अत्यंत गंभीर आणि अस्वस्थ करणारी घटना घडली आहे. लातूर शहराच्या प्रशासनात एका मोठ्या पदावर असणाऱ्या अधिकाऱ्यानं टोकाचं पाऊल उचलल्यानं संपूर्ण लातूर शहर हादरलंय. लातूर महापालिकेचे आयुक्त babasaheb manohare यांनी त्यांच्या राहत्या घरी स्वतःवर गोळी झाडून घेत जीवन संपवण्याचा प्रयत्न केलाय. सध्या ते रुग्णालयात उपचार घेत आहेत आणि त्यांच्या प्रकृतीबाबतही काही महत्त्वाची माहिती समोर येते. आता हे सगळं ऐकून तुमच्या मनात खूप प्रश्न येत असतील. नेमकं काय झालं, का झालं, यामागे कुणाचा दबाव होता का, काही राजकीय वाद होते का, की वैयक्तिक आयुष्यात काहीतरी चालू होतं? काही लोक म्हणतील कदाचित तणाव असेल, काही म्हणतील कामाचं प्रेशर असेल, पण नेमकं काय घडलंय याचं उत्तर अजून स्पष्ट नाही. पण ही सगळी घटना नेमकी काय आहे तेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. Babasaheb manohare हे जिल्हाधिकाऱ्याच्या शासकीय बंगल्याच्या पाठीमागील बाजूस असलेल्या वसाहतीत राहतात. तारीख पाच एप्रिल, रात्रीचे नऊ वाजलेले असतील. babasaheb manohare यांनी आपल्या कुटुंबासोबत जेवण केलं. जेवण झाल्यानंतर साडे अकरा वाजता ते आपल्या खोलीत गेले आणि काही वेळातच त्यांच्या कुटुंबाला तीन गोळ्या झाडल्याचा आवाज आला. कुटुंबातील सगळ्यांनी खोलीकडे धाव घेतली आणि समोरचं दृश्य बघून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. बाबासाहेब रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. क्षणाचाही वेळ न लावता बाबासाहेबांना सह्याद्री हॉस्पिटलला नेण्यात आलं. मंडळी, लातूर महानगरपालिकेचे आयुक्त babasaheb manohare यांनी स्वतःजवळील रिव्हॉल्व्हरमधून स्वतःवर गोळी झाडून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केल्याची घटना शनिवारी मध्यरात्री उशिरा त्यांच्या शासकीय बंगल्यावर घडली. विशेष म्हणजे babasaheb manohare यांनी पिस्तूलमधून गोळी झाडल्यानंतर डोक्याच्या उजव्या बाजूने गोळी आरपार गेली असं सांगितलं जात आहे. त्यामुळे लगेचच रक्तस्राव सुरू झाला. babasaheb manohare यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर त्यांच्यावर तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली. सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक असली तरी ते उपचाराला प्रतिसाद देत आहेत, अशी माहिती सह्याद्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर हनुमंत किनीकर यांनी दिली आहे. पण मंडळी, आयुक्त babasaheb manohare यांनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न का केला असावा? आयुक्त babasaheb manohare यांनी स्वतःवर गोळी झाडून घेत टोकाचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न का केला याबाबत कोणतीही माहिती उपलब्ध होत नाही. नेहमीप्रमाणे घरच्यांशी बोलत ते जेवले. जेवण झाल्यावर ते स्वतःच्या रूमकडे गेले. त्यांच्या वागण्या बोलण्यात काहीही तफावत किंवा वेगळेपणा जाणवला नाही असं घरचे म्हणतायत. ते कोणत्या तणावात होते का याबद्दलही काही माहिती समोर आलेली नाही. पण इतकं मोठं पाऊल उचललं म्हणजे त्यांच्यावर काही ताणतणाव होता का असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. या घटनेनंतर लातूर महानगरपालिकेतील अनेक वरिष्ठ अधिकारी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले आहेत. घटनेची माहिती मिळताच लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे तसेच अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळाकडे आणि हॉस्पिटलकडे धाव घेतली. महानगरपालिकेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी हॉस्पिटलमध्ये जात आयुक्तांच्या प्रकृतीबाबत विचारपूस केली आहे. भाजप नेत्या डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर, माजी महापौर विक्रांत गोजममुंडे, अनेक माजी नगरसेवक आणि हॉस्पिटलला भेट देत आहेत. babasaheb manohare यांच्या प्रकृतीबद्दल जाणून घेत आहेत. सह्याद्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर हनुमंत किनीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार babasaheb manohare यांनी डोक्यात जी गोळी झाडून घेतली होती ती उजव्या बाजूने आरपार निघाली आहे. या गोळीने babasaheb manohare यांच्या मेंदूच्या काही भागालाही इजा पोहोचली आहे. तुटलेल्या कवटीचे काही तुकडे babasaheb manohare यांच्या मेंदूत पसरलेले आहेत. यासाठी डॉक्टर त्यांच्यावर शस्त्रक्रिया करणार होते. ही शस्त्रक्रिया कशी पार पडली याबाबत अद्याप माहिती मिळालेली नाही, परंतु babasaheb manohare यांची प्रकृती अद्याप चिंताजनक असल्याचं सांगितलं जातंय. डॉक्टरांकडून babasaheb manohare यांचा जीव वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. babasaheb manohare हे कठोर शिस्तीचे आणि स्पष्ट वक्ते अधिकारी म्हणून प्रसिद्ध होते. यापूर्वी त्यांनी मराठवाड्यातील धाराशिव, नांदेड या जिल्ह्यांमध्ये काम केलेलं आहे. ते लातूर महानगरपालिकेत सुरुवातीला अतिरिक्त आयुक्त होते. नंतर त्यांना बढती मिळून ते महानगरपालिका आयुक्त झाले होते. babasaheb manohare यांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल का उचललं याचं कोडं अद्याप उलगडलेलं नाही. त्यांनी लातूर महानगरपालिकेचा कारभार अत्यंत उत्तम पद्धतीने सांभाळला होता. अतिशय स्पष्ट वक्ते असलेले आयुक्त babasaheb manohare यांनी स्वतःला संपवण्याचं इतकं टोकाचं पाऊल का उचलावं हा प्रश्न अनेकांना पडला. त्यामुळे सध्या पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे. मंडळी, गेल्या महिन्यात छत्रपती संभाजीनगरच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयात कार्यरत असलेल्या कृषी सहाय्यक योगेश शिवराम सोनवणे यांनी वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून कार्यालयातच स्वतःला संपवलं होतं. गुरुवारी सकाळी नऊ वाजता ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी तालुका कृषी अधिकाऱ्यांसह एका सहाय्यकावर गुन्हा दाखल झाला होता. स्वतःला संपवून घेण्यापूर्वी त्यांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग केली होती. त्यात कार्यालयात होणारा त्रास आणि असं पाऊल उचलण्यास प्रवृत्त करणाऱ्यांची नावं त्यांनी स्पष्ट केली. योगेश सोनवणे यांना तालुका कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक व मानसिक त्रास देत होते. अपमानास्पद वागणूक देऊन त्यांना सुट्टीच्या दिवशी अतिरिक्त काम लावलं जात होतं. या त्रासाला कंटाळून त्यांनी हे मोठं पाऊल उचलल्याचं फिर्यादीतून नमूद केलं. तर गेल्या वर्षी गडचिरोली येथील जिल्हाधिकाऱ्याच्या बंगल्यात सुरक्षा रक्षक म्हणून काम करणारा राखीव दलाचा जवान, पुणे येथील पोलीस दलातील अधिकारी, छत्रपती संभाजीनगरमधील पोलीस अधिकारी अशा कित्येक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी स्वतःचं जीवन संपवल्याच्या घटना घडलेल्या आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून लोक प्रचंड मानसिक तणावाखाली जगत आहेत. एकूणच सभोवतालची कार्यव्यवस्था आणि सामाजिक व्यवस्था जगण्यातले स्थैर्य हिरावून घेत आहे. मंडळी, या सगळ्या घटना बघता जर अधिकाऱ्यांवर स्वतःला संपवण्याची वेळ येत असेल तर सामान्य जनतेची काय अवस्था असेल याचा तुम्ही विचार करू शकता. बाकी या सगळ्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.